महाराष्ट्रामध्ये साठ लाख बांधकाम कामगारांनी या मंडळाकडे नोंदणी केलेली आहे आणि या नोंदणी संबंधीचं ऑनलाईनचं जे काम आहे त्याचा सगळा बोऱ्या वाजलेला आहे. हे ऑनलाईन काम करण्यासाठी तीन पद्धतीने महाराष्ट्र सरकारने कामं दिलेली आहेत. एक आहे की किमान वर्षाला एका कंपनीला पाचशे कोटी रुपये दिले जातात वर्षाला, की ज्यांनी कामगारांची नोंदणी करायची आहे, नूतनीकरण करायचे आहेत, ज्यांचे अर्ज मंजूर होतील त्यांना ते जे लाभ द्यायचे आहेत, हे कामच सगळं थांबलेलं आहे. बऱ्याच वेळेला ते हँग होतं म्हणा, चालत नाही म्हणा, आणि प्रचंड लाखो अर्ज सध्या महाराष्ट्रामध्ये प्रलंबित आहे. खरं म्हणजे जर यांना पाचशे कोटी रुपये ते देतात आणि आज ए आयच्या मार्फत कामं सुलभ झालेली आहेत, त्यांना सर्व सर्व अर्ज निकाली काढायला <clears throat> आठ दिवस सुद्धा लागणार नाही. परंतु जाणीवपूर्वक त्यांना त्या कंपनीला वर्षाला पाचशे कोटी रुपये देऊन त्यांना ती कामं थांबवण्यासाठीच टेंडर दिलेलं आहे का काय असं प्रश्न पडतो. आता ही एक यंत्रणा झाली, हीच यंत्रणा परत दुसरी त्यांनी लावलेली आहे की जिल्हा कामगार सुविधा केंद्र, त्याचं त्यांनी मध्येच मधल्यामध्येच नरडं आवळलं आणि सत्ताधाऱ्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी स्वतः स्वतःच्या कार्यकर्त्यांची सोय लावण्यासाठी कामगारांच्या कल्याणासाठी असलेला पैसा वापरायला चालू केली. म्हणजे त्यांनी ही तालुका सेंटर्स सुरू केली. काही गरज नव्हती खरं म्हणजे हे तालुका सेंटर्स चालू करायची, पण ती एक यंत्रणा सुरू केली आणि या तिन्ही यंत्रणा सुरू करून सुद्धा आज अशी अवस्था आहे की किमान महाराष्ट्रामध्ये पंधरा लाखापेक्षा जास्त अर्ज प्रलंबित आहे. हे अर्जच मंजूर होऊ नयेत म्हणून मंडळाने सध्या अनेक कारस्थानं ऑनलाईन पद्धतीमध्ये केलेली आहेत. सुरुवातीला अशी पद्धत होती दोन हजार वीस पूर्वी की कामगारांना पुस्तिका दिली जायची, नोंदणी केल्यानंतर नोंदणी क्रमांक मिळायचा. ती बंद या कारणासाठी केली की ते खूप वेळ जातो आणि लवकर काम होण्यासाठी ऑनलाईन पद्धत आणली. आता ऑनलाईन पद्धत आणल्यानंतर त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आहे.
तर हे हे झाल्यानंतर याबद्दल अनेक वेळा आम्ही त्यांना सांगितलं की या कामाच्या पद्धतीमध्ये तुम्ही सुधारणा करा. त्यांना आहे ते काय चाललंय हे सांगायला सुद्धा लाज वाटते. म्हणजे ते प्रसारमाध्यमावर त्यांनी गेल्या वर्षी एकशे पंधरा कोटी रुपये खर्च केले, तरी सुद्धा त्यांच्या अशी आज दानत नसते की आज तुम्ही किती फॉर्म तुमच्याकडे मंजूर आहेत, किती प्रलंबित आहेत, किती तुम्ही रिजेक्ट केलेले आहेत, ह्याचा रोजचा डाटा त्यांच्या ऑफिसमध्ये असतो. काही वेळेला त्यांनी दिला काही कर्मचाऱ्यांनी, तर त्यांच्यावर त्यांनी दबाव आणला की द्यायचं नाही आम्हाला तो. काही वेळेला माहिती अधिकाराखाली घेतला, परंतु ती माहिती त्यांना द्यायची नाही, किती अर्ज पेंडिंग आहेत. तर त्यांच्यात हिंमत असली तर आज जाहीर करावी आकडेवारी प्रसार माध्यमाला. मी म्हणतोय तुम्ही पंधरा लाख अर्ज प्रलंबित ठेवलेले आहेत. वर्ष वर्षभर दोन दोन वर्षे बांधकाम कामगारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती मिळालेली नाही. ज्या कामगारांचा मृत्यू झालेला आहे त्यांचं वार्षिक श्राद्ध झालं तरी अंत्यविधीची दहा हजार रुपये रक्कम मिळालेली नाही. दोन लाख रुपये मिळणे तर दूरच, त्यांचे अर्ज मंजूर केले जात नाहीत. मृत्यूचे अर्ज दाखल करणे आणि मंजूर करणे हे सगळं जिल्ह्यांच्या हातामध्ये आहे, त्याला ऑनलाईन प्रक्रिया नाही, तरी सुद्धा केलं जात नाही. आणि इतके नालायक आहेत, सरकारी तंत्राप्रमाणे हे मंडळ चालतं, नावाला स्वायत्त आहे, त्यावर त्यांनी कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत. त्याचबरोबर त्यांनी कायमस्वरूपी कामगार मंत्रीच त्या मंडळाचा अध्यक्ष करून टाकलेला आहे आणि अधिकारीच निर्णय घेतात. म्हणजे कामगार संघटनांना काय समजू नये, बिल्डर संघटनांना काय समजू नये, यांचा चाललेला सगळा काळाबाजार असं राजरोसपणे निर्लज्जपणे मुरदाडपणा करून अत्यंत हुकुमशाही पद्धतीने या मंडळाचा कारभार सुरू आहे. इतका टोकाला गेलेला आहे की त्यांना आम्ही सांगितलं, एक वर्षापूर्वी औरंगाबाद खंडपीठानं निर्णय दिला की तुम्ही शासनाकडे जे नागरिक अर्ज करतात लाभ मिळण्यासाठी विविध, तिथे तुम्ही स्टॅम्प पेपर घेऊ नका, त्यांना त्रास होतो, पैसे खर्च होतात, तुम्ही साध्या प्रतिज्ञापत्रावर त्यांचा अर्ज करून घ्या. त्या हायकोर्टच्या आदेशावर शासनाने आदेश काढले की तुम्ही घेऊ नये. आणि हे एक वर्षापूर्वी त्यांना आम्ही आठवणीत आणून दिलेले या मंडळाला, पण हे एवढे मगरूर आहेत, एका कामगार आयुक्तांनी त्यांना कळवलं, सहाय्यक कामगार आयुक्तांनी, की काय करायचं, शासनाचा आदेश आहे की तुम्ही स्टॅम्प पेपर घेऊ नये. आज शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर मिळत नाही, पाचशे रुपयाचा स्टॅम्प घ्यावा लागतो, लिनावळ वेगळी. तर हे काय करायचं? एक वर्ष झालं त्या अधिकाऱ्याला सुद्धा यांनी उत्तर दिलेलं नाही, आमच्या निवेदनाला उत्तर दिलेलं नाही. आणि आता ऑनलाईन त्याच्यामध्ये सिस्टीम अशी आहे की जर तुम्ही पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर अर्ज भरला नाही तर तो ऑनलाईन अर्ज स्वीकारत नाही. हे सुरू आहे. म्हणजे हे सोयीप्रमाणे सरकारचे आदेश सुद्धा पाळत नाहीत आणि हे सरकारमध्ये बसलेले मंत्री मात्र हे जे घोडचुका करतात, अपराध करतात, त्याला काही शिक्षा देण्याच्या ऐवजी त्यांना पाठीशी घालायचं काम सध्या सुरू आहे. हे एवढंच नाही, कुठेही भारतामध्ये आयुष्यमान योजना सुरू झाली, आरोग्य विमा योजना सुरू झाली म्हणून त्यांनी बाळंतपणाची रजा किंवा प्रसूतीची रजा आणि त्याचे लाभ बंद केलेले नाही. महाराष्ट्रामध्ये मात्र यांनी बंद करून टाकले, योजनाच बंद केल्या महिलांच्या. तर हे जे आहे हे तर आहेच, परंतु ऑनलाईन पद्धतीमध्ये रोज काही ना काही अडथळे तयार करतात. म्हणजे पूर्वी काय होतं, पुस्तक मिळत असताना की बांधकाम कामगारांनी अर्ज केल्यानंतर त्याचे अर्ज तपासून त्याला क्रमांक मिळायचा. मग यांनी ऑनलाईन पद्धत आणली, ऑनलाईन अर्ज तुम्ही भरा, योग्य वाटला बरोबर आहे तर नंबर मिळायचा. त्या त्यांनी खोडसाळपणा केला आणि काय केलं, व्हेरिफिकेशन लावलं कामगारांचं. आता व्हेरिफिकेशन केल्यावर तरी मंजूर करायचा अर्ज. व्हेरिफिकेशनच्या वेळेला सगळं बरोबर आहे म्हणून सांगितलं जातं आणि नंतर नामंजूर म्हणून कळवलं जातं. काय वाटेल ते कारण नाही अधिकारी देतात, काही त्यांना तारतम्य नाही, त्यांना काही त्याच्याबद्दल वाटत नाही. अर्ज नामंजूर करायसाठीच असतात असंच त्यांनी भ्रम करून घेतलेला आहे. अर्ज नामंजूर करायचा खरं म्हणजे त्यांनी कायदा वाचून बघायला पाहिजे. हा जो कायदा आहे त्याच्यामध्ये तरतूद आहे की प्रत्येक कामगाराला अर्ज केल्यानंतर त्या अर्जामध्ये काही त्रुटी असेल तर ती दुरुस्त करण्याची संधी त्या कामगाराला दिली पाहिजे. पण यांनी संधी सुद्धा काढून घेतलेली आहे, कायदाचे पाळत नाहीत आणि डायरेक्ट नामंजूर करतात. तर हे हे जे सगळं चालू आहे त्याच्यामुळे आता आता त्यांच्यामध्ये बोंबाबोंब चालू आहे, भांडी वाटपामध्ये बोंबाबोंब चालू आहे. कुणाला हप्ते किती द्यायचे, कुणाला किती टक्केवारी द्यायची, कंत्राटदाराचं काय करायचं, ह्याचा काय मेळ त्यांचा लागेना झालाय. मग कुठं भांडी द्यायचं चालू आहे, कुठं द्यायची बंद आहेत. पेट्या बंद केल्या, पेट्या बंद करून आता डबे द्यायला लागले. डब्यात डबा घालून डब्यात डबा घालून त्याचं वजन करा, त्याचे पैसे काढा, किती होतात. हे चालू आहे फसवणूक. कामगाराचं रक्त काढून घेतात. एक रक्त काढले की कंपनीला तीन हजार नऊशे रुपये देतात. हे जे सगळं सुरू आहे हे कामगारांनी समजून घेतलं पाहिजे आणि हे करण्यासाठी, हे दुरुस्त होण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत सगळ्यांनी मिळून. आम्ही या मंडळाला वटणीवर आणायचा प्रयत्न केलेला आहे आणि झक मारत त्यांना काही गोष्टींची अंमलबजावणी करावी लागलेली आहे. त्यांची मगरुरी इतकी होती की आचारसंहिता लागली लागली की सगळं बंद काम, सरकारी काम बंद ठेवतात, म्युनिसिपालिटीचं काम बंद राहतं, कलेक्टर कचेरी बंद पडते. तुम्ही त्याचे कार्यक्रम करू नका ना लाभाची, पण लाभ बंद पाडता येणार नाहीत तुम्हाला. हे सांगून सुद्धा त्यांनी ऐकलं नाही, मंत्र्यांना निवेदन देऊन सुद्धा ऐकलं नाही. आम्ही शेवटी हायकोर्टमध्ये गेलो आणि हायकोर्टनी त्यांना असा फटका दिला. त्यांनी सांगितलं की तुम्हाला आचारसंहितेमध्ये बांधकाम कामगारांची कामं बंद करता येणार नाहीत. एवढंच नाही तर हायकोर्टने आम्हाला असा निकाल दिलाय, या पुढ या पुढच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये तुम्हाला काम बंद करता येणार नाही. त्यामुळं आता कामं चालू आहेत. हे एक त्यांना आम्ही फटका दिला. दुसरा एक फटका हायकोर्टने असा दिला की त्यांनी सांगितलं की आचारसंहितेच्या पूर्वी जी सर्व ऑनलाईनची कामं होती ती आहे तशी सुरू करा चोवीस तासात. हे मात्र त्याने ऐकलं नाही. त्याच्यामध्ये बऱ्याच दुरुस्त्या केल्या, कामगारांना त्रास होईल असं केलं, पण तरी सुद्धा झक मारत कामगाराचा हक्क जो आहे अर्ज करायचा तो त्यांना द्यावा लागला. नाहीतर ऑफिसमध्ये जाऊन अर्ज करा असलं फतवा काढला होता त्यांनी. म्हणजे काही प्रमाणामध्ये शेवटी हायकोर्टने सांगितल्यानंतर त्यांना ऐकावं लागलं.
आता आम्ही आणखीन एक तिसरी केस केलेली आहे. आठ तारखेला त्यांना म्हणणं द्यायचं आहे. खरं म्हणजे आमदारांच्या कमिट्या आमदारांना सुद्धा मान्य नाहीत अशी परिस्थिती आहे. त्या कमिट्या स्थापन करून काय आमदार का त्या मिटिंगला जाऊन काय अर्ज मंजूर करणार आहेत का? साठ लाख कामगारांचे अर्ज आहेत, त्यांच्याच मिटिंगला हजर राहूपर्यंत त्यांची पंचायत असते. ते कुठल्या तरी आपल्या सोम्या गोम्याला जबाबदारी ठेवून मोकळे, त्यांच्या अंगावर बदनामीचा प्रसंग येणार आहे. त्यामुळे कुणी आमदार त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देत नाही, आभार मानत नाही सरकारचे. पण यांना ते सगळं आपल्या हातात घ्यायचा प्रयत्न आहे, अधिकाऱ्यांना गुलामासारखं वागवायचं आहे. तर हायकोर्टने खंडपीठाने कोल्हापूरचे सांगितले आमच्या केसमध्ये की तुम्ही आठ जानेवारीपर्यंत याचं म्हणणं द्या. जी गोष्ट प्रशासनानं करायची आहे, ज्या गोष्टी करण्याच्या बद्दल अधिकार कायद्याने अगोदरच अधिकाऱ्यांना दिलेले आहेत, ती काढून घ्यायची लोकप्रतिनिधींना. हा घटनेचा अवमान आहे, राज्य घटनेची पायमल्ली आहे, तर ते केलेलं आहे आम्ही. त्यांना डोकं ठिकाणावर ठेवून हायकोर्टमधल्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. आम्ही आणखीन एक केस केलेली आहे, त्या मंडळाच्या सचिवावर अवमान याचिका दाखल केलेली आहे. सचिव हायकोर्टचं सुद्धा ऐकत नाही. मंत्र्यांची हुजरीगिरी करायची आणि कामगारांच्यावर वरवंटा फिरवायचं, हे करायचं काम सचिवांच्याकडनं चालू आहे. बोनसचा निर्णय करा म्हणून चार वर्षापूर्वी सांगितलेला आहे. हे महाशय चार वर्षापासून या मंडळाचे सचिव आहेत, पण यांनी या हायकोर्टची ऑर्डर पाळलेली नाही. ती आता आम्ही केस केलेली आहे. मिटिंगा बोलवत नाही, ती केस केलेली आहे. तर कायदेशीर मार्गाने जरूर काही उपयोग होत नाही अशातला भाग नाही, पण दुसऱ्या बाजूला कामगारांनी स्वतःच्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या पाहिजेत, कार्यकर्त्यांनी केल्या पाहिजेत, संघटनेनी केले पाहिजेत. प्रायोरिटी कशाला द्यायची हे समजून घेतलं पाहिजे, कायदा समजून घेतला पाहिजे. बांधकाम कामगारांच्या योजनांच्या संदर्भातली ही अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीची जी आहे ती अत्यंत गुंतागुंतीची आहे, ती समजून घेतली पाहिजे. यातला सगळ्यात महत्त्वाचा गुंता हा आहे की शासनाने खरं म्हणजे कमिटीने असं सांगितलं की कल्याणकारी मंडळाने कुठलेही अर्ज असो एका महिन्यात पूर्ण करावेत, मंजूर करावेत असं मी म्हणत नाही, त्याचा निकाल पूर्ण केला पाहिजे. आणि मुद्दा असा आहे की जे बरोबर अर्ज आहेत ते नामंजूर करणाऱ्यांना जागेवर सस्पेंड करायला पाहिजे. आज काय आहे, अंत्यविधीचे अर्ज असतील ते एक सात दिवसात पूर्ण केले पाहिजेत, मृत्यू संबंधीचे एका महिन्यात, निकाली लावले पाहिजेत. नूतनीकरण आणि नवीन अर्ज असतील तर साठ दिवसात त्याचा निकाल लावला पाहिजे. आणि त्यांनी तीन महिन्याची मुदत घेतलेली आहे की सर्व लाभांच्या अर्जाचा निकाल लावला पाहिजे. आता ह्यांच्याकडे वर्षापेक्षा जास्त काळापासून पेंडिंग अर्ज आहे आणि हे जे आहे याला एक कायदा आहे. आतापर्यंत हे अधिकारी कर्मचारी लोकांना जबाबदार नव्हते. आता लोकांना जबाबदार धरून लोकांच्या हातामध्ये सरकारनं एक शस्त्र दिलेलं आहे. ते शस्त्र तुम्ही वापरलं पाहिजे. मी जाणीवपूर्वक शस्त्र या शब्दाचा उपयोग करतोय. शस्त्र असं आहे की त्यांनी जर हे अर्ज मुदतीमध्ये दाखल केले नाहीत तर त्यांनी ते केलं नाही म्हणून तुम्हाला अर्ज करण्याचा अधिकार आहे. त्या अर्जाचा निकाल त्यांनी महिन्यात द्यायला पाहिजे. महिन्यात नाही दिला तर पहिलं अपील आणि दुसऱ्या अपिलामध्ये प्रत्येक कामगारासाठी या अधिकाऱ्यांना संबंधित पाच हजार रुपयाचा दंड होतो. हे करायला पाहिजे. यासाठी या महाराष्ट्र लोकसेवा हक्क हमी अधिनियम याचे जे राज्य सचिव आहेत पुण्याच्या विभागाचे श्री सुधाकर तेलंग यांना पाच जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी जाऊन त्यांची मीटिंग घेतली. त्यांनी का असं सांगितलं नाही तुम्ही काहीतरी सांगता हे काय लागू नाही वगैरे वगैरे वगैरे, काही नाही. त्यांनी सांगितलं खरं आहे, लागू आहे, आम्ही प्रक्रिया सुरू करायला लागलोय. आमच्या निवेदनाच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की हे जे पुणे विभागाचे अप्पर कामगार आयुक्त आहेत त्यांना बोलवून घेऊन त्याच्याबद्दलची प्रक्रिया राबवण्यात येईल. परंतु या मंडळानं या कायद्याचं अंमलबजावणी काहीही केलेलं नाही. त्यांना माहिती आहे त्यांच्या विरोधी सरकार काय बडगा उचलणार नाही, असली परिस्थिती आहे. त्यांनी काय करायला पाहिजे, या कायद्यासाठी हा जो कायदा लागू झालेला आहे त्याचे बोर्ड लावले पाहिजेत ऑफिसमध्ये, त्यांच्या ऑनलाईन सिस्टीममध्ये दुरुस्ती करायला पाहिजे, त्याच्यामध्ये अपिलाची प्रोव्हिजन काय हे घातलं पाहिजे. हे काहीही घातलेलं नाही. म्हणून तुम्ही एक काम करा, तुमचा कुठलाही अर्ज त्यांनी फेटाळू दे आणि तीन महिन्यापेक्षा पुढे कुठलाही अर्ज महाराष्ट्रामध्ये तुमचा असू द्या, तुम्ही आम्ही तयार केलेला या कायद्यानुसार अर्ज जो आहे तो अर्ज घ्या, तुमचं प्रोफाईल त्याला जोडा, त्याच्यात एक कारण लिहा कशासाठी काय आहे तुमचं म्हणणं, आणि सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये तो अर्ज दाखल करा. त्यांना दाखल करून घ्यावा लागेल, कायदा आहे. त्याची पोच तुमच्याकडे ठेवा आणि संघटनेकडे व्हॉट्सअपद्वारे पाठवून द्या. त्यांना एका महिन्यामध्ये त्याच्या अर्जाचा तुमच्या निकाल लावला पाहिजे.
अशी स्थिती आहे. तर हे एवढं सोपं आहे, हे एका बाजूनं तुम्हाला करायला पाहिजे. तुम्ही घरात बसून आपले सरकार पोर्टलवर तक्रार नोंदवू शकता. ही तक्रार नोंदवायला पाहिजे. अहो, साठ लाख बांधकाम कामगार नोंदीत आहेत, म्हणजे लाखो लोक काम करणारे आहेत ना. म्हणजे एक माणसानं साठ अर्ज भरायचे जरी ठरवले तरी लाखभर लोक पाहिजेत. म्हणजे तुम्हाला सगळं येतं, ऑनलाईन अर्ज भरता येतो, बघता येतो, काय आहेत, मग हेच का तेवढं तुम्हाला येत नाही? आपलं सरकार पोर्टल ओपन करा, त्यातल्या सूचनांचं पालन करा आणि अर्ज करा, तक्रार नोंदवा तुम्ही. हे जे लोकसेवा हक्क अधिनियम आहे त्याचे त्याची वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे, ईमेल I D आहे, फोन नंबर्स आहेत, त्यांच्याकडे तुम्ही डायरेक्ट संपर्क करा. त्यांनी संपर्क करा म्हणून सांगितलेलं आहे, तक्रार नोंदवा म्हणून सांगितलेलं आहे. हे काहीही करत नाहीत. हे जर आम्ही व्हॉट्सअपवर टाकलं तर दीडशाने लगेच काय ते तिसरंच चालू करतात. मी अर्ज केला, माझं काय झालं, अशी चूक निघाली. म्हणजे वर टाकलेलं जे निवेदन आहे, माहिती आहे, त्याची कसलीही दखल घ्यायची नाही. वरचं सोडायचंच, वरचं सोडायचं. कुणाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या, कुणाला निवडणुकीतल्या प्रचाराचं सांगायचं, आणखीन काहीतरी शहाणपण सांगायचं, आणि मुख्य मुद्द्याचं जे टाकलेलं आहे ते मात्र बघायचं नाही. हे बरोबर नाही. त्यामुळं तुम्हाला तुमचं कल्याण होण्यासाठी म्हणा, हक्क मिळण्यासाठी म्हणा, तुम्ही जर कृती केला नाहीत तर हळूहळू सरकार समजून जाईल, त्याने काही केलं तर चालते आणि मग तुम्ही बोंबलत बसा, काही त्याचा उपयोग होणार नाही. तर या पद्धतीचा अवलंब करा. खरं म्हणजे आता आम्ही कोर्टामध्ये तीन दा केसेस दाखल केलेले आहेत. आमची क्षमता खर्च करायची जवळजवळ आता संपलेली आहे. तुम्ही जर आम्हाला आर्थिक मदत दिली तर आणखीन आम्ही केसेस घालू शकतो. आम्ही केसेस घालतोय ती यश मिळवणाऱ्या केसेस घालतो, त्याच्यामध्ये काहीतरी दम असतो, त्याच्यात नुसताच केस घालायचे आणि पेंडिंग पडले असं नाही. पण तुम्ही सहज शक्य आहे अशी सुद्धा मदत करायला तयारी नाही आहे लोकांची. तुम्ही शक्य असेल तेवढी मदत करा. आता या एक मे कामगार दिनानिमित्त आता हे जे काही मी बोलतोय सगळं याच्याबद्दल सविस्तर लेख लिहिणार आहोत, एक आंदोलनाचा आढावा घेणार आहोत आणि एक मेला एक विशेषांक बांधकाम कामगारांचा आम्ही काढणार आहोत.
तर या विशेषांकासाठी तुम्हाला शक्य असेल तेवढी जाहिरात तुम्ही द्या. तुमची द्या, तुमच्या युनियनची द्या, तुमच्या संस्थेची द्या, तुमच्या ऑनलाईन सेंटरची द्या, तुमच्या गावातल्या कुठल्याही संस्थेची द्या, स्थानिक स्वराज संस्थेची द्या. असं तुम्ही जितकं जमेल तेवढं तुम्ही जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जाहिरातीचा फॉर्म सुरुवातीला व्हॉट्सअपवर टाकण्यात येईल. जरी तो तुमच्यापर्यंत पोहोचला नाही तर आमच्याशी संपर्क करा. मृत्यूसंबंधी काही केसेस असतील त्या आम्ही मदत करायला चालू केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातल्या केसेस आम्ही तयार करून देतो. विशेषतः ज्यांचा मृत्यू झालेला आहे आणि ज्यांचं नूतनीकरण झालेलं नव्हतं असे केसेस आम्ही हाताळतो. कारण ज्याला आत्ता सध्या जीवित नोंदणी आहे आणि मृत्यू झाला तर त्याचा अर्ज ऑनलाईन भरता येतो, पण नोंदणी जीवित नसेल आणि मृत्यू कामगार झाला तर तो प्रश्न आम्ही सोडवतोय. जरूर तुम्ही संपर्क करा. तर हे सगळं लक्षात घेऊन तुम्ही या लोकसेवा हक्क अधिनियमाखाली तक्रार अर्ज दिला पाहिजे. जेवढे अर्ज फेटाळलेले आहेत तेवढे तक्रार अर्ज दाखल केले पाहिजेत आणि बारकाईने सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. हे आपण करावं अशी मी आपल्याला विनंती करतोय. हे जे यूट्यूब चॅनल आहे ते विनामूल्य आहे, असंघटित उद्योगातील कामगारांसाठी वापरलं जातं. ते तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. मी शंकर पुजारी. जरूर काही प्रश्न असतील तर विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. धन्यवाद.